सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. वाचकांनो, निसर्ग हा एक बलवान असा शिक्षक असतो ही गोष्ट खरी आहे, पण त्याचबरोबर अत्यंत रोचक अशा रहस्यांचा तो खजिना सुद्धा असतो. हा खजिना काही जणांना बोलावून नेतो आणि मग त्या रानवाटांवरती ही मंडळी हरवून जातात. अशा हरवून जाणाऱ्या काही निसर्ग यात्रींची ओळख मिलिंद आंबडेकरांनी आपल्याला करून दिली आहे, जे स्वतः एक निसर्ग यात्रीच आहेत, निसर्ग अभ्यासक आहेत, संशोधक देखील आहेत. तेव्हा आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे संशोधक निसर्गयात्री. लेखक अर्थातच मिलिंद आंबडेकर. परममित्र प्रकाशन मुंबई यांचं हे प्रकाशन असून आपण 2016ची आवृत्ती रेफर केली. जवळपास 200 पानांच्या या पुस्तकामध्ये मिलिंद आंबडेकरांनी 15 विविध निसर्गयात्रींची आपल्याशी ओळख करून दिली आहे. हे सगळे भारतीय लोक आहेत का? अर्थातच नाही. पण आपण जेव्हा म्हणतो की एखाद्याला निसर्गाची ओढ असते, हेच या पुस्तकातून समोर येतं की त्याला कुठेही प्रादेशिक, भौगोलिक, भाषिक अशा मर्यादा राहत नाहीत. या सगळ्या लेखांची सुरुवात अगदी इंटरेस्टिंग अशा वेगळ्या पद्धतीने त्यांनी केली आहे आणि या लेखांमध्ये जी माहिती आहे ती मोलाची आहे, मोठ्या प्रमाणात आहे, पण शैली गोष्ट सांगितल्यासारखी असल्यामुळे आपल्याला असं वाटायला लागतं की ही जी रानवेडी माणसं आहेत, निसर्गप्रेमी माणसं आहेत, त्यांना आपण प्रत्यक्षच भेटतोय. अर्थात लेखकांनी काही भारतीय निसर्गप्रेमी मंडळींचा सुद्धा उल्लेख शेवटच्या प्रकरणामध्ये केलेला आहे. यातली काही मंडळी आहेत ना, ती परदेशातली आहेत, पण भारतातल्या निसर्गाने त्यांना खुणावलं आणि ती इथे रमून गेली. या प्रत्येक लेखामध्ये ना आपल्याला एक ध्यासवेडं मन दिसतं, जे निसर्गाची जी कोडी आहेत ती उकलू पाहतंय आणि ते वाचत असताना जे काही आपल्या समोर येतं, म्हणजे जे त्यांना गवसलं ते आपल्याला या लेखात वाचायला मिळतं आणि आपल्याला अचंबाच वाटतो. तर या मंडळींची धावती भेट आता आपण घेऊया. मार्टिन जॉन्सन आणि त्यांची पत्नी ओसा यांच्यावरती सिंहाचा जीवघेणा हल्ला झालाय, पण त्यातून बचावल्यानंतर सुद्धा सिंहाच्या जीवनशैलीवरती किंवा जीवन पद्धतीवरती सिम्बा नावाचा चित्रपट त्यांनी बनवलेला आहे. ते शहामृगांचं बेबी सिटिंग करतात. आणखीन ऐकायचंय, त्यांच्याकडे पाळीव प्राणी आहेत. आता तुम्ही म्हणाल की तुमच्याकडेही पाळीव प्राणी आहेत, पण हे पाळीव प्राणी कोणते आहेत माहितीये? तर हत्तीचं पिलू, मिसेस बिबळ्या वाघ, तरस, गिबन माकड, गोरिला पिल्लू, चिंपांझी पिल्लू असे प्राणी आहेत का तुमच्याकडे? नंतर आपल्याला भेटतात व्हर्जिनिया आणि बिल. ही व्हर्जिनिया ऍक्ट्रेस सुद्धा आहे बरं का. यांचं स्पेशलायझेशन काय आहे तर सिंह आणि डॉल्फिन. हे दोघं समाजकार्य सुद्धा करतात. एक ॲन सुद्धा आहे जी तामिळनाडूमध्ये थेट US वरनं आलेली आहे. का तर तिला स्लेंडर लोरिस नावाच्या प्राण्यांचा, आता हे प्राणी खूप अजब आहेत, आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा, या प्राण्यांचा तिला अभ्यास करायचा आहे. मग येतात सर डेव्हिड ॲटेनबरो. हे फार प्रसिद्ध आहेत, कदाचित आपण त्यांचं नाव ऐकलं देखील असेल.
निसर्गाची जी विविध रूपं असतात ती रूपं, त्याचं जे वैशिष्ट्य आहे, त्याची जी गुपितं आहेत ती सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा ध्यास यांना लागलेला आहे. यांनी खूप प्रोजेक्ट्स केलेले आहेत, पण त्यातला अत्यंत महत्वाकांक्षी आणि तितकाच प्रसिद्ध असा प्रोजेक्ट होता the life of birds. याचं शूटिंग किंवा रेकॉर्डिंग हे 3 वर्ष चाललं होतं आणि ते किती झालं माहितीये? 320 किलोमीटर. लांडगे. मला तरी मोगली सिनेमामध्ये बघून लांडगे, त्यांची जीवनशैली ही थोडीशी ॲनिमेशनच्या रूपात का होईना माहिती झाली होती, पण लांडग्यांशी मैत्री करणारा फर्ले मोरवेट जेव्हा मी वाचला तेव्हा मी खरोखरच थक्क झाले. कारण अभ्यासाच्या निमित्ताने तो लांडग्यांच्या सहवासात इतका राहिला की लांडग्यांनी त्याला सहचर म्हणून स्वीकारलं. नंतर आपल्याला भेटतात ब्रायन हॉक्सन. खरं म्हणजे हे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये होते ब्रिटिश काळातल्या भारतामध्ये, कुमाऊमध्ये, पण त्यांना अचानक निसर्गामध्ये रस निर्माण झाला आणि मग त्यांनी निसर्गाचा अभ्यास सुरू केला. तो इतका केला की प्राणी आणि पक्ष्यांची तंतोतंत अशी रेखाटनं, स्केचेस त्यांनी करायला सुरुवात केली आणि असा बराच मोठा संग्रह त्यांनी तयार केला. साधारण 1850चा सुमार असेल. त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इंग्रजी शिक्षणाऐवजी भारतीयांना मातृभाषेतूनच शिक्षण दिलं पाहिजे याचा जोरदार सपोर्टर होता तो, त्याचा त्यांनी जोरदार पुरस्कार केला. एक ब्रिटिश ऑफिसर असून सुद्धा असा स्टँड घेणं मला तरी नवलाचं वाटलं. नंतर आपल्याला भेटतात पक्षीतज्ञ एडवर्ड ब्लिथ. तर हे पक्षीतज्ञ होते, पण त्यांच्या अभ्यासाची व्याप्ती इतकी होती की भारतामध्ये ज्यांनी प्राणीशास्त्राचा पाया रचला अशांपैकी एक अशी त्यांची गणना केली जाते. या ब्रायन हॉक्सनचे एक सहाय्यक होते, त्यांचं नाव होतं सॅम्युअल टिकेल. यांनी सुद्धा पक्षी निरीक्षणाचा छंद जोपासला, इतका जोपासला की त्यांनी स्वतः पक्ष्यांच्या कित्येक जातींचा शोध लावला. त्यांच्या स्केचेसमधून आपल्याला नुसतं पक्ष्यांचं निरीक्षणच दिसत नाही, तर त्या काळातल्या भारतीय समाज जीवनाचं यथार्थ चित्रण आपल्या समोर येतं. पुढचा लेख वाचताना मला नवीन माहिती अशी मिळाली की जगात सगळ्यात उंच उडणारा पक्षी कोणता? मला वाटायचं गरुड, पण तसं नाहीये. क्रौंच पक्षी जगात सगळ्यात उंच उडणारा पक्षी होय. हा एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा पक्षी आहे. संस्कृत साहित्यामध्ये आपल्याला त्यांचा उल्लेख आढळतो, त्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच लोकांना त्याबद्दल माहीतही असेल. पण इथे लेखात जे वाचायला मिळालं ते नियम किंवा आपण म्हणू अलिखित नियम या सृष्टीतले, हे खरंच खूप वाचनीय असे आहेत. आपण मुळात पुस्तकात जरूर वाचा. आणि अतिशय दुर्मिळ होत चाललेली ही प्रजाती आहे. मग हमिंग बर्ड्स असू देत, क्रौंच पक्षी असू देत, अशा वेगवेगळ्या पक्ष्यांचं निरीक्षण करणारे, मग अशी आपण ज्यांचा उल्लेख पाहिला होता डेव्हिड अटेनबरो, हे आपल्याला पुन्हा एका लेखामध्ये भेटतात आणि त्यांच्या निसर्गप्रेमाची एक वेगळी बाजू सुद्धा वाचायला मिळते. नंतर आपल्याला भेटतात स्टॅनले आणि लिंडा. भारतीय वाघांचं जीवनचक्र कसं आहे हे त्यांनी संवाद रूपाने या लेखामध्ये मांडलेलं आहे. त्यातून आपल्याला वन्य प्राण्यांचं जंगलातलं जे आयुष्य असतं ना त्याचे एक मनोरंजक असे तपशील कळत जातात.
भारतात राहून त्यांनी अ इयर ॲट भरतपूर नावाचा एक सिनेमा, चित्रपट सुद्धा तयार केला. मी काही तो पाहिलेला नाहीये, पण आता या पुस्तकात वाचल्यामुळे तो पाहण्याची उत्सुकता अवश्य निर्माण झाली आहे. इथे मला एक वेगळा शब्द वाचायला मिळाला. म्हणजे आपण जंगलाच्या संदर्भामध्ये मचाण हा शब्द वाचलेला असतो, पण त्याच अर्थाने एक वेगळा शब्द इथे मला वाचायला मिळाला आणि तो होता लपण. लपण बांधलं म्हणजे प्रयोजन तेच, पण शब्द वेगळा. सन 1877, चाळीशीतली एक स्त्री, तिचं नाव मेरिन नॉर्थ. चाळीशीतल्या निवांत आयुष्याला रामराम करून ही स्त्री भारतात येते. भारतातला निसर्ग तिला भुरळ घालतो. इथे राहताना भारतातली जी सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्ये आहेत त्या पार्श्वभूमीवरती ती आपली निसर्ग चित्र रेखाटायला सुरुवात करते आणि त्यातून तिला काही इंटरेस्टिंग गोष्टी कळतात. आम्हा भारतीयांना माहीत असलेल्याच या नित्याच्या गोष्टी आहेत, पण त्यामागचं प्रयोजन जेव्हा एका परदेशी व्यक्तीच्या दृष्टीने आपल्या समोर येतं तेव्हा आपला जीव सुखावतो थोडा. उदाहरण सांगायचं तर तिचं ऑब्झर्वेशन, निरीक्षण असं आहे की देवचाफ्याची फुलं ही स्मशानात आवर्जून लावली जातात. त्यायोगे काय होतं तर बहरलेल्या चाफ्याच्या फुलांचा सडा म्हणजे जणू मृत पावलेल्या त्या व्यक्तीला वाहिलेली फुलांची ओंजळच बनते. नंतर आपल्याला भेटतात लिशमन, बदकांच्या सहवासात राहून त्यांचा अभ्यास करणारे. आपण शॉर्ट्समध्ये त्यांना भेटलो होतो. अगदी बोट धरून लिटरली त्यांनी बदकांना स्थलांतर कसं शिकवलं आणि त्यांची स्पीशीज, प्रजाती वाचवण्याचा, त्यांचं आयुष्य सुखकर करण्याचा प्रयोग कसा केला हे अगदी वाचण्यासारखं आहे. त्यांची चिकाटी पाहून आपण स्तिमित होऊन जातो. यानंतर ॲलन ह्यूम भेटतात. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी आपल्या शालेय इतिहासामध्ये हे नाव वाचलेलं असेल. राष्ट्रीय सभा स्थापन करणाऱ्यांपैकी एक. म्हणजे हे तर आपल्याला माहीत असेल, पण ते एक निष्णात पक्षीतज्ञ सुद्धा होते. मला तरी हे पहिल्यांदाच या लेखामध्ये वाचायला मिळालं. साधारण 1870च्या सुमाराला भारतातल्या प्राण्यांवरती, विशेषतः सर्पांवरती research, संशोधन करणारे डॉक्टर जेरड ऑन आपल्याला भेटतात. याशिवाय हिमालय, आसाम इथल्या वनस्पती जीवनावरती देखील त्यांनी संशोधन केलं. अशी ही निसर्गप्रेमी, निसर्गाचं गूढ उकलू पाहणारी मंडळी, यासाठी त्यांनी केलेले कष्ट, त्यांनी झेललेली आव्हानं आणि त्यांनी केलेली धाडसं वाचताना कितीतरी वेळा आपल्याला अबब असं होतं. निसर्गातल्या, वन्यजीवनातल्या, पक्ष्यांच्या आयुष्यातल्या कित्येक माहिती नसलेल्या गोष्टी मला यातून कळल्या. उदाहरण सांगायचं तर आपण ॲमचा उल्लेख केला होता, आपण लोरीस प्राण्यांचा उल्लेख केला होता. हे प्राणी जेव्हा विश्रांतीसाठी आपल्या निवासस्थानाकडे जातात ना, तेव्हा ते गाडी गाडी करून जातात. म्हणजे रेल्वेचे जे डबे असतात एकापुढे एक जोडलेले, तसे ते एकमेकांना जोडून घेतात आणि आपल्या घराकडे परततात. किती मजेशीर दृश्य दिसत असेल ते. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे शहामृगाचं एक अंड is equal to कोंबडीची 24 अंडी.
यातल्या एका निसर्गप्रेमीने ते अंड उकडण्याचा प्रयोग केला. तब्बल 4.5 तास लागले तिला आणि एवढं करूनही ते अंड अर्धवट कच्चं राहिलं. डिपर हा जो पक्षी असतो तो पाण्याखाली पोहून आपल्या जेवणाची व्यवस्था करतो. कदाचित त्याचं नाव त्याच्यामुळेच डिपर पडलं असेल. जाता जाता नोंद करण्यासारखी गोष्ट, शेवटचं जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये जगातल्या भारी अशा निसर्ग संशोधकांचा धावता आढावा लेखकांनी घेतलाय. त्याच्यामध्ये तत्वज्ञ सुद्धा आले, अरिस्टॉटल आहे, रुडयार्ड किपलिंग आहे, पण त्यांची सुरुवात कोणापासून झाली माहितीये? आपल्या ज्ञानेश्वर माऊलींपासून. तो तसा का आहे हे अवतरणांसह लेखकांनी दिलंय, आपण अवश्य वाचा. तेव्हा निसर्गप्रेमी निसर्गयात्री यांची ही भेट आणि त्या निमित्ताने निसर्गामध्ये रमण्याचा आनंद आपण जरूर अनुभवा आणि आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा. आम्ही त्याची वाट बघतोय. आता इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.